आम्ही चित्रपटात काम करणारे अभिनेते आहोत. समाजासाठी झोकून देऊन कार्य करणारे वर्दीमधील खरे हिरो आहेत, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेता स्वप्नील जोशी यांनी केले. पोलीस कुटुंबातील महिला सदस्य, महिला अधिकारी व अंमलदारांच्या आरोग्य जनजागृतीसाठी अकोला पोलीस विभागाद्वारे जागतिक महिला दिनानिमित्त रविवार 2 मार्च रोजी वॉकथॉन 2025चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. यावेळी सौरभ गाडगीळ, मनपा आयुक्त सुनील लहाने, महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक योगेश कुंभेजकर, उपवन संरक्षक डॉक्टर कुमार स्वामी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह आदी कुटुंबियांसह उपस्थित होते. अभिनेते स्वप्नील जोशी यांनी पोलीस कुटुंबियांसोबत संवाद साधला. मला अत्यंत आनंद होत आहे. जगातील खरे हिरो हे वर्दीतील असतात, असे मत व्यक्त करून त्यांनी पोलीस दलातील महिला अधिकारी व अंमलदार यांना आरोग्यविषयक काळजी घेण्याचा सल्ला दिला. चांगले आरोग्य ही काळाची गरज आहे. शारीरिक तंदुरुस्ती आपल्याला मजबूत, सक्रिय आणि कोणत्याही आव्हानांना सामना करण्यास सज्ज ठेवते, असे बच्चन सिंह म्हणाले. यावेळी उपस्थित प्रमुख अतिथींनी हिरवी झेंडी दाखवून वॉकथॉन स्पर्धेला सुरुवात केली. यावेळी महिलांमध्ये विशेष उत्साह दिसून आला. महिलांनी गाण्यांच्या तालावर ठेका धरला. चालत रहा, बोलत रहा हा वॉकथॉनच्या घोषवाक्यानुसार महिलांनी स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच संकल्प ढोल पथकाने देखील सहभाग घेऊन स्पर्धकांचा उत्साह वाढवला. शहरातील प्रमुख मार्गावरून वॉकथॉनने मार्गक्रमण केल्यानंतर स्पर्धेचा समारोप करण्यात आला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.